तर गावाला पाऊस भरपूर पडत होती. माझ्यासोबत ऋषी असा, ऋषी आणि मी आम्ही मोवळात इलाव. नवीन ब्रिज झाला थंय. तर नदीक पाणी बघू शकतास किती असा आता. तर गावाला पाऊस भरपूर पडत होतो आणि ऋषी माझ्यासोबत ऋषी असा, ऋषी आणि मी आम्ही मोवळात इलाव. नवीन ब्रिज झाला थंय. तर नदीक पाणी बघू शकतास किती असा आता, जाम पाणी असा. तर तुमका दाखवतोय बघा तुम्ही पण. तर चलो. तर गावाला आता घटस्थापना म्हणजे नवरात्र जवळ इली आहे आणि पाऊस पडता बघू शकतास. आता शेवटचे म्हाळाचे 2 दिवस रवले आहेत, उद्याचो एकच दिवस रवलो आणि एवढो पाऊस पडता की बस रे बस. नदीक पाणी इला बघू शकतास तुम्ही. आणि वज्रांका पण पाणी मोठा, खाली पाऊस लागत नव्हतो पण डोंगरात जास्त पाऊस लागत होतो आणि चरवावरचा पाणी फटाफट इला, तर कळालाच पण नाही. तर ऋषी माझ्यासोबत ऋषी आहे, ऋषी आणि मी म्हटलं चल जाऊया नदीक पाणी येईल असतला बघूया. तर पाणी तर भरपूर असा, तुम्ही बघा, पाणी बघून आनंद घ्यावा. दरवर्षी एवढ्यात पाऊस नसता, म्हणजे नवरात्रीच्या टायमिंगला पाऊस नसता, गणपतीक पण पाऊस नसता. तर यावर्षी पूर्ण गणपती मे महिन्यात सुरुवात केल्यान पावसान की अजूनपर्यंत पाऊस असा. ह्याच्या पुढे असतलो की नसतलो काय माहिती. शेतीची पण नुकसान भरपूर झाली असा, कारण आता माझा तर भात पोसावला असा आणि ह्यो पाऊस पडता, फुलावरती पाऊस पडलो की चिंब होता भातात, म्हणजे आतमध्ये तांदूळ नसतलो, टरफल असतला. काय खरा नाही या पावसाचा. त्याच्यामुळे यंदा शेती पण काय, शेतीत पण राम नाही. तर माझ्यासोबत ऋषी हा, ऋषीक घेऊन इलय मी, म्हटलं चल जाऊया आपण, नदीक पाणी येईल असतला तर बघूया. तर वरचं तुमका धबधबे दाखवते, धबधब्यांका किती पाणी येईल आता. तर नॉर्मली थोडा थोडा दिसता, वज्रांका पाणी भरपूर, आमका आहे ना भरपूर दिसता. तर गावाल्यानो हे दोन व्हाळ असत आणि दोन व्हाळांचा पाणी इकडे तयार झालेला आहे बघा एवढा मोठा. आणि खाली एक दारवंचो व्हाळ असा, त्या व्हाळाचं पाणी तुमका खाली बघू भेटतला गिरणीकडे. तर आम्ही आता हयसून जातो गिरणीजवळ आणि गिरणीजवळ किती पाणी मोठा आता तुमका दाखवतो. ह्याच्या डबल पाणी थंय असा गिरणीजवळ. तर आता इथून आपण जाऊया गिरणीजवळ आणि तिकडून जाऊया आपण गुरवाडीतल्या साकवाजवळ आणि साकवावरनं बघूया किती पाणी या. तर चला. तर गावाल्यानो ह्यो असा दारवंचो व्हाळ आणि दारवंच्या व्हाळाजवळ इलय मी आता आणि माझ्यासोबत ऋषी असा. तर पाऊस बघा, मगाशी पाणी भरपूर होता, आम्ही जेव्हा वरती गेलो तेव्हा पाणी भरपूर होता. असं वाटत होता की रोडवरती पाणी येतला, पण रोडवरती थोडं थोडं पाणी साचला असा आणि ह्या पण पाणी बेकार वाहता. मगाशी थोडा वरती लागत होता, इथपर्यंत लागत होता, रस्त्याच्या धारेक लागत होता. पाणी कमी होऊच्या अगोदर आपण जाऊया खाली. तर चला तुम्ही आमच्यासोबत.
या पावसामुळे पाणी भरला बघा किती. आणि हय समोर छोटूचा घर असा आणि छोटूचो कोपरो असा. तर छोटूच्या कोपऱ्यात पूर्ण पाणी भरला. भात इलेला, पोसावलेला, आता झोपला सगळा पाण्यात. आता मुश्किल आहे का गोटो भेटतं ना. तर शेतीची पण नुकसान भरपूर होता. आणि वरती समर्थचा भात असा, म्हणजे समऱ्याचा, तर आपण पिकं तिला तर एक 8 दिवसात कापूक होईल. तर दाजीच्या पण शेतीची वाट लागली आहे. अरे बघा, पडला. ह्या तर कापूक झालेला आहे, 4 दिवसातच होतला कापूक. पाऊस हा त्याच्यामुळे जरा हे होत नाही. ऊन लागला असता तर लवकर पिकला असता. तर ही अशी नुकसान झाली असा. आणि ह्या भात पोसावलेला असा आणि ह्या फुलावरती पाऊस पडता, त्याच्यामुळे चिंब होता. काय खरा नाही पावसाचा. आपण आता पुढे जाऊया, पुढे किती पाणी मोठा आता तुमका दाखवते. तर चला. तर गावाला रोडवरती पण पाणी बघा आणि मिरगाचो पाऊस पडता तसंच पाऊस पडता आज पण. आणि ह्या वाप्याने पाणी बघा किती आहे. मिरगाक पण असोच पाऊस पडता. आता आपण इकडे नदीत खाली जाऊन बघूया. खाली तर जाऊक नाही गावतला, कारण पाणी भरपूर असा. तरी पण ज्या ठिकाणी जाऊक गावता त्या ठिकाणी जाऊया आणि बघूया. तर यवा. त्या नदीत पाणी किती आता बघा. लाकडा बिकडा वावा नेली. अरे रे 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 रे, नुकसान नुकसान नुकसान, कितीचा नुकसान सहन करायचा शेतकऱ्यान. तर पाणी ह्या बघा इथपर्यंत हा. भरपूर मोठो पाऊस पडलो. एक तासभरच पाऊस पडलो, पण तासाभराच्या पावसात एवढा पाणी इलेला असा आणि ह्या सगळं पाणी सांडीवरनं खाली जातला. तर बघा, हे लाकडा वावा नेली आहेत. तर आता आपण जाऊया साकवावरती. तर ह्यो असा आपल्या लाडणीचो पाट आणि आम्ही आता हे गाडी लावलो आणि आता आम्ही जातो डायरेक्ट साकवाजवळ गुरवाडीतल्या. तर थंय जाऊन बघूया पाणी कितीसा आता. तर गावाला फायनली आम्ही साकवाजवळ पोचलो आणि साकवावरचा तुमका पाणी दाखवतोय. अरे बाप रे बाप रे, आधी हायनाच पाणी हा. तर ह्या पाण्यातनं आधी आम्ही पुढे जातो आणि साकवावरचं पाणी बघू शकताच तुम्ही. आता पडलं का रे? तर
पूर्ण लेवल हा.
गुरवाडीक आणि वरचेवाडीक जोडणारो ह्यो साकव असा, ह्यो छोटंसं पूल असा. तर पाणी बघू शकतास किती भरपूर आता.
आणि बांधी या नदीक बांधी घातलेली होती, त्या बांधीच्या पलीकडनं पाणी येतं. म्हणजे केवढा पाणी आहे बघा. अरे बापरे बापरे बापरे, तर एवढा पाणी असं माझे तर डोळे गरगरतात. आणि पाण्याचा स्पीड बघू शकतास. हय जर कोण गेला तर व्हावाकच वया. आणि चप्पल व्हावला, कोणता तरी चप्पल जुन्यातला व्हावला तर डायरेक्ट सरळ तलावात जातला. तर हय एवढा पाणी असा, तीन तीन व्हाळांचा पाणी असा या. आणि हय मधी पाड्यांचो एक व्हाळ असा, असे मधी छोटे मोठे व्हाळ असत, तर त्या व्हाळांचं पाणी असा. आणि पूर्ण नदी या बांधाच्या पलीकडे पण पाणी येईल असं. एवढं मोठं पाऊस पडलो त्याच्यामुळेच एवढा मोठं पाणी येईल असं. आणि आपण आता ह्यो शेवटचो पाऊस हा काय कसो हा समजत नाही हा, तरी पण दररोजच लागता. 2-4 दिवसापूर्वी पण असंच पाणी येलेलं. तर बोललो आपण आज जाऊन जरा व्हिडिओ पण बनवूया, तुमका पण पाणी दाखवूया की गावात केवढं मोठं पाऊस पडता तो. या प्रेशरने येता पाणी, बघू शकता. तर गावाल्यानो, पूल पण बघू शकतास. तर आमका आता नवरात्रीक इकडे जावचं असतला, तेव्हा पूल पण व्यवस्थित नाही हा. तर या पुलाचं काम लवकरात लवकर होऊक वया असं माका तर वाटतं. आणि तुमका कसं वाटतं तर कमेंटमध्ये लवकर सांगा. आणि पुलाक उतराक वाट पण नाही पुढच्या बाजून. आणि शाळेची मुलं पण इकडनंच जातात, तर इकडचे पालक आहेत ते आणून सोडतात. इकडनं उतराक व्यवस्थित पायऱ्या पण नाहीत. तर बघू शकता, ह्या पूल लवकरात लवकर होऊक वया असं माका वाटतं. म्हणजे यावर्षी करूचा असं म्हणत होते, तर बघूया यावर्षी होतला पूल. तर चला, यावर्षी शेवटचा पूल तुमका या बघूक गावतला, नंतर बघूक नाही गावाचा. तोपर्यंत तुम्ही पाणी बघा, पुलाचा काय होतला काम, तोपर्यंत पाणी बघा किती आता. हा, तर त्या पोलाच्या थंय कोपरो असा आणि कोपऱ्यात कोपऱ्यात पाणी गेलं असं ते. ठीक आहे. आणि आमच्या व्हाळाच्या धबधब्यांका पाणी असा, तर आईना दिसत नाही पण पाणी असा.
तर गाववाल्यानो, फायनली आज किती दिवसांनी सूर्य अस्ताक जाताना दिसता, सूर्यास्त होताना दिसता. तर तुम्ही पण बघा, सूर्य अस्ताक जाता.